तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच अमरावतीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथे एका अल्पवयीन मुलीवर दिवसा ढवळ्या चाकू हल्ला करण्यात आलाय. अमरावती शहरातील राजापेठ अंडरपासमध्ये ही धक्कादायक घटना घडल्याचं कळतंय. एकतर्फी प्रेमातून मुलीवरती चाकू हल्ला झाल्याची माहिती हाती येते. चाकू हल्ला केल्यानं मुलीच्या गळ्याला 6 टाके पडले आहेत. 24 वर्षीय प्रफुल्ल काळकर या आरोपीला अटक करण्यात आली आहे. जखमी अल्पवयीन मुलीवर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एकतर्फी प्रेमातून आरोपी तरुण सातत्यानं मुलीचा पाठलाग करत होता अशी माहिती आता हाती येते. आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी संजय यांच्याकडून. संजय, धक्कादायक अशी ही घटना अमरावतीमध्ये घडली आहे, सध्या काय कारवाईची स्थिती आहे?
निश्चितच गार्गी, सकाळी 8:30 वाजताची घटना आहे आणि राजापेठ पोलीस स्टेशन परिसरातील ही युवती आहे आणि ही अल्पवयीन युवती आहे. ही आज सकाळी 8:30 वाजता कॉलेजमध्ये जात असताना राजापेठ परिसरातील जो अंडरपास आहे, या अंडरपासवर हा जो तरुण आहे, हा तरुण प्रफुल्ल काळकर नावाचा हा युवक आहे. हा मुलीच्या घराच्या आसपासच राहतो. याने आज सकाळी या मुलीवर मानेवर जो आहे मानेवर चाकू हल्ला केला. यात तिला 6 टाके पडलेले आहे आणि तिला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. आणि मुलाला जो आरोपी जो आहे या आरोपीला राजापेठ पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र यापूर्वी देखील याच आरोपीवर प्रफुल्ल काळकरवर या मुलीला छेडखानी प्रकरणी 2019 साली देखील तक्रार केली होती.
जी
त्यावेळी देखील याच्यावर पोस्को दाखल केला होता आणि अटक करण्यात आली होती. मात्र तरीही सातत्याने हा जो प्रफुल्ल काळकर आहे हा या मुलीचा पाठलाग करत आहे आणि सातत्याने हिला एक प्रेमातून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. आज त्याची हिंमत जी आहे ती इथपर्यंत पोहोचलेली आहे की चाकू हल्ला करेपर्यंत.
जी
यामुळे असं वाटतं, पालकांचा असा आरोप आहे की कुठेतरी राजापेठ पोलिसांचा जो जरब आहे तो या आरोपीवर कुठेतरी कमी पडला की काय. त्यामुळं आता तरुणीची तब्येत जरी स्टेबल असती, ती रुग्णालयात दाखल आहे, आरोपीला अटक केलेली आहे.
जी
मात्र आरोपीवर आता कडक कारवाई करावी जेणेकरून पुन्हा हा आरोपी अशी हिंमत करणार नाही अशी मुलीच्या आई वडिलांच्या नातेवाईकांची मागणी आहे. मात्र यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह लागत आहे.
जी
गार्गी.
जी जी अपडेट घेत राहणार आहोत संजय, तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मी स्वतः ॲटो चालवतो आहे. सकाळी या मुलीला त्या मुलाने धारदार वस्त्राने तिच्या गळ्यावर वार केला. आम्ही सर्वजण धावून गेलो. तो मुलगा धावून निघत होता. आम्ही त्याला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. तरी पण पोलीसवाले टायमावर न पोचल्यामुळं आम्ही त्याला स्वतः घेऊन गेलो आहे आणि त्या मुलाला म्हणजे जवळपास जितकं होईल तितक्यापर्यंत त्याला कडी सजा द्यावी आमची ही विनंती आहे. आणि या प्रत्येक मुलीसोबत व्हायला ना पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो आहे, विनंती करतो आहे बुवा याच्यानंतर असं काही व्हायला नाही पाहिजे. प्रशासनाला माझी विनंती आहे की प्रत्येक मुलीची संरक्षणासाठी आई बाबाला कमीत कम तरी कळवायला पाहिजे. Thank you.
तर अमरावतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. अल्पवयीन मुलीवरती चाकू हल्ला करण्यात आलाय. एकतर्फी प्रेमातून अशा प्रकारे तिच्या गळ्याला चाकून वार करण्यात आले, तिला 6 टाके पडले आहेत. तर जो आरोपी आहे त्या आरोपीला देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या नातेवाईक करतायत. एकतर्फी प्रेमातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचं समोर येत आहे. त्यामुळे स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गडद होताना दिसतोय, ऐरणीवर येताना दिसतोय. आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी सध्या नातेवाईक करताना दिसत आहेत. अल्पवयीन मुलीवर दिवसा ढवळ्या अशा प्रकारे चाकू हल्ला करण्यात आलाय. राज्यभरामध्ये विविध अशा घटना सातत्यानं समोर येताना दिसतात आणि त्यामुळे.